ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 7, गुरुसेवेविण जाओ ने दीक्षण, याचा भाग 5वा. गुरुसेवेविण जाओ ने दीक्षण ह्या प्रस्तुत प्रकरणात अवश्यमेव सांगण्यासारखी एक महत्त्वाची घटना म्हणजे पुण्यात भरलेलं सांप्रदायिक भक्तांचं शिबिर, अर्थात ब्रह्मसत्र सोहळा. गेल्या 25-30 वर्षात श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचा आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार शहरातून आणि खेडोपाडीही वाढत्या प्रमाणात होत आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथाचं सामूहिक सप्ताह पठण आणि तन्निमित्त भजन, कीर्तन, प्रवचन, अन्नसंतर्पण असा 7 दिवसांचा सोहळा करण्याचा उपक्रमही अनेक गावी चालू आहे. हे कोणाही डोळस आणि जिज्ञासू भाविकाच्या ऐकिवात आणि वाचनात हल्ली येत असेल. मुंबईसारख्या मोहमयी महानगरीत शिवाजी पार्कच्या अतिविशाल जागेत सहस्रावधी वाचक मोठ्या आवाजात ज्ञानेश्वरी सप्ताह करीत असलेलं दृश्य पुष्कळांनी पाहिलं असेल. ही गेल्या वर्षातली घटना आहे. ब्रह्मसत्र सोहळा हा असाच एक पारमार्थिक आणि सामुदायिक साधन सोहळा असे, परंतु त्यात 3-4 वैशिष्ट्ये असत. ह्या सोहळ्यात प्रत्यक्ष गुरुमूर्ती हेच अधिष्ठान, हाच देव. शिवाय ब्रह्मसत्राला फक्त अनुग्रहित बंधुभगिनींनीच एकत्र यावयाचं आणि पाकसिद्धीपासून सर्व कामं ह्या सांप्रदायिक मंडळींनीच करावयाची असा दंडक असे. सर्वांनी 7 दिवस एका वास्तूतच राहावयाचं असाही संकेत होता. ह्याखेरीज अनुग्रह घेऊ इच्छिणाऱ्या मंडळींना सद्गुरूंच्या पूर्वसंमतीनं त्यात सहभागी होता येत असे. ही सर्व मंडळी 7 दिवसात गुरुपदेशाला पात्र होत. ब्रह्मसत्रातील दैनिक कार्यक्रम सामान्यतः याप्रमाणे असत. प्रातःकाळी सद्गुरुपूजन आणि वंदन झाल्यावर गुरु महाराज एखाद्या ओवीवर थोडंसं निरूपण करीत असत.
त्यानंतर लगेच काही इच्छुक व्यक्तींना सांप्रदायिक अनुग्रह दिला जाई. ह्याखेरीज ज्ञानेश्वरी पठण, प्रवचन, कीर्तन आणि शंका समाधान असे कार्यक्रम होत असत. नित्यशः सांप्रदायिक आरत्या, सामूहिक सोहम ध्यान, काही साधकोपयोगी असे निवडक संतांचे अभंग पठण हेही परमार्थपोषक कार्यक्रम असावयाचे. शेवटच्या दिवशी महानैवेद्य होऊन ब्रह्मसत्र सोहळ्याची परिसमाप्ती होई. पुणे शहरात 30 साली झालेल्या ब्रह्मसत्राची प्रमुख जबाबदारी स्वामींचे मामा आणि महाराजांचे निकटवर्ती शिष्य श्रीयुत केशवराव गोखले यांनी घेतली होती. निमंत्रणपत्रही त्यांनीच आपल्या सहीनं पाठवली होती. आपला कर्तबगार भाचा पुण्यात आहे हे मामांच्या ध्यानी होतंच. गुरुसेवा शब्दाचा फार व्यापक अर्थ आप्पांच्या मनोबुद्धीत फार पूर्वीच रुजला होता. सर्व प्रकारच्या लघुत्वासकट गुरुत्वालाही गिळून राहिलेला एकमेव गुरु म्हणजे आत्मा, अर्थात आत्मतत्व. अशा आत्मस्वरूपाचं अखंड अनुसंधान हे सर्वात सूक्ष्म अर्थाचं गुरुभजन होय. आवडीनं एकांतात आत्मानुसंधान करणारा शिष्य गुरुसेवाच करीत असतो. ज्या शरीरात आत्मतत्व झळाळून प्रकाशत आहे आणि ज्या देहातून आपणास आत्मबोध झाला ते गुरुशरीर प्रत्यक्ष आत्माच होय. म्हणून सद्गुरूंची शारीरिक सेवा करणं हा गुरुसेवा शब्दाचा कुणालाही सहज समजणारा अर्थ आहे. सद्गुरूंनी एखाद्या गोष्टीविषयी अमुक कर अथवा करू नये अशी स्पष्ट आज्ञा केली असता तदनुरूप वागणं ही गुरुसेवा आहे. श्री गुरूंना ज्या ज्या पारमार्थिक आणि व्यावहारिकही गोष्टी आवडतात त्या त्या आचरणात आणून गुरूंची प्रसन्नता संपादन करणं ही गुरुसेवा नव्हे काय? गुरुपरंपरेतील पूर्वजांचं वाङ्मय प्रकाशित करणं, समाधीस्थानांचा जीर्णोद्धार करणं, समाधी उत्सव चालू ठेवणं ही सगळी गुरुसेवाच समजली जाते. विद्यमान पिढीतील सांप्रदायिक बंधुभगिनींनी परस्परांशी कौटुंबिक जिव्हाळ्यानं वागून व्यावहारिक समस्यांच्या बाबतीत त्या त्या सोडवण्याची खटपट करून परस्परांना सतत आत्मानुसंधानाची जागृती देणं ही श्रेष्ठ प्रतीची गुरुसेवाच होय.
आत्मचिंतनाला उपकारक असं उपनिषदादिक ग्रंथाध्ययन ही देखील गुरुसेवा. गुरुसेवा शब्दातील ह्या सगळ्या अर्थछटा अप्पांनी अभ्यासल्या होत्या. त्यामुळं सेवा म्हणून प्रस्तुत ब्रह्मसत्र सोहळ्याविषयी स्वामींनी कायावाचा मने करून ह्या सप्ताहात सेवेचा वाटा उचलला. महाराजांचे काही जुने आणि जाणते शिष्य निरनिराळ्या ठिकाणाहून तिथं जमले होते. बाबासाहेबांचा हा पोरसौदा शिष्य पुढं चांगलं नाव मिळवणार आणि संप्रदाय चालू ठेवणार असं प्रायः प्रत्येकजण मनाशी म्हणत होता. आज इथंच थांबूया. सातव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.